नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आजपर्यंत मागच्या 6 महिन्यामध्ये आपण ST कर्मचाऱ्यांच्या हक्काविषयी रात्रंदिवस संघर्ष केला, महाराष्ट्रात फिरलो. येणाऱ्या काळात सुद्धा अजून आपण संघर्ष करणार आहेत आणि हा संघर्ष करत असताना सर्वांना सोबत घेऊन करणार आहे. परंतु या संघर्षाबरोबर आज समाजामध्ये काय घडतंय, राजकारणामध्ये काय घडतंय, शेतकऱ्याविषयी काय घडतंय, या सर्वांच्या विषयी कुठेतरी आपण सुद्धा रोखठोकपणे मत व्यक्त केलं पाहिजे. कारण आपण एक कर्मचारी आहेत आणि कर्मचारी म्हणून आपल्याला रोखठोकपणे कोणाच्या रॅलीमध्ये सहभागी होता येत नाही, कोणाच्या आंदोलनामध्ये जाता येत नाही, परंतु आपलं मत मांडण्याचा आपल्याला वैयक्तिक अधिकार आहे. आपल्याला जेवढं कळतंय, जेवढं समजतंय, जेवढ्या गोष्टी सत्यता आहे, हे आपण येणाऱ्या काळात मागच्या काळासारखं मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण 6 महिन्याखाली ST कर्मचाऱ्यांचं जे काही काम चालू केलं, त्यानंतर पहिल्यांदाच आपण राजकीय, सामाजिक आणि सध्याच्या महाराष्ट्राच्या परिस्थितीवर बोलणार. महाराष्ट्रामध्ये सध्याच्या राजकीय परिस्थितीवर बोलायचं झालं तर मागच्या 5 वर्षात कधी नव्हे ते महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पक्षाची सरकार आली, काही तास सरकार राहिली, मग कोण कोणासोबत होता, कोण कोणासोबत गेला, कोण कोणासोबत जाणार आहे याची निश्चितता मागच्या 5 वर्षात लागलेली नाही. 2 वर्ष हे ह्याच्यासोबत, 2 वर्ष ते त्याच्यासोबत, अशा परिस्थितीतून महाराष्ट्र सरकार मागच्या 5 वर्षामध्ये गेलेलं आहे. मतदारांनी ज्यांना निवडून दिलं त्या विचाराच्या लोकांना बाजूला ठेवून निवडणुका झाल्या झाल्या सरकार स्थापन झालं, त्यानंतर वेगळं सरकार स्थापन झालं. परंतु या सर्व गोष्टीतून महाराष्ट्राचा विकास झालाय का हे पाहणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार स्थापन झाल्याच्या नंतर कोरोना आला, कोरोना आल्याच्या नंतर 1-2 वर्ष त्याच्यामध्ये गेले. त्या काळामध्ये विकासाचा विषय महत्त्वाचा नव्हता, कारण कोरोना म्हणजे लोकांचे जीव वाचवणं महत्त्वाचं होतं. आणि त्यानंतर काही दिवसांना सत्तांतर झालं, जे की केंद्रातल्या ED CBI सारख्या यंत्रणेचा धाक दाखवून काही आमदारांना खासदारांवर दबाव आणून एकनाथ शिंदे साहेबांसारख्या नेत्यांना बाजूला काढून काही आमदार फोडले व भारतीय जनता पार्टीने सरकार स्थापन केलं. मित्रांनो, हीच परिस्थिती 4-6 महिने वर्ष गेल्याच्या नंतर राष्ट्रवादीमध्ये सुद्धा काही आमदारावर ED आणि CBIचे केसेस चालू होत्या. भारतीय जनता पार्टीला आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाला पूर्ण बहुमत असताना त्यांच्या गटावर दबाव आणून अजितदादांचा गट बाजूला केला आणि पुन्हा अजून 40 आमदारांना सोबत घेऊन सरकार चालवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीनं व केंद्राच्या नेतृत्वानं सुरू केलेला आहे. आज राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, अजितदादा गट व शिंदे साहेब असे मिळून या 3 नेत्यांचे जवळजवळ 210 जवळजवळ आमदार आहेत. परंतु येणाऱ्या काळामध्ये 60-70 आमदार जरी पडले तरी भारतीय जनता पार्टी, दादा आणि शिंदे साहेबांचं सरकार येऊ शकतं. परंतु निवडणुकीला सामोरं जात असताना त्यांचा आत्मविश्वास असा दिसून येत नाहीये. सध्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या आरक्षणाचं वातावरण निर्मिती झालेली. मराठा समाजाचे जे काही नेते जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाविषयी संघर्ष करतायत, धनगर आरक्षणाविषयी वेगळाच संघर्ष सुरू आहे आणि त्याच्यातून धनगर ओबीसी वेगळंच आणि ओबीसी धनगर समाजाचं पुन्हा आदिवासीमध्ये जाण्याचं वेगळं, असे वेगवेगळे आरक्षणाचे विषय सुरू आहेत. या आरक्षणाच्या मुद्द्याला हाताळण्यासाठी राज्य सरकार ठोस निर्णय घेत नसल्यामुळं मागच्या 1-1.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरलेली. या आरक्षणाचा फटका भारतीय जनता पार्टी, शिंदे साहेब व अजितदादा गटाला लोकसभेच्या निवडणूक चांगला बसलेला आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या विधानसभेला या आरक्षणाचा फटका अजून बसू नये म्हणून शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, हे सावध भूमिका घेत आहेत. मित्रांनो, आजच्या परिस्थितीमध्ये आरक्षणाच्या विषयाच्या आडून वेगवेगळे विषय बाजूला पडत आहेत. मित्रांनो, सर्वसामान्य माणसावर अन्याय होईल, सर्वसामान्य मुलीबाईवर अत्याचार होईल. खरं महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे न शोभणारा विषय, जे की देवेंद्र फडणवीस सारखे जे काही व्यक्तिमत्व आहे किंवा नरेंद्र मोदी साहेबासारखे व्यक्तिमत्व आहे, यांचं देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सरकार आहे आणि देवेंद्र फडणवीसच्या कार्यकाळात अनेक मुलीवर बलात्कार झाले, छोट्या 3-3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाले. हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारा गोष्ट आहे. त्याच भारतीय जनता पार्टीचे नेते मग नितेश राणे असतील, ते नको ती भाषा वापरतात, नको ते त्यांचे जे काही विधान आहेत ते चुकीचे आहेत किंवा शिंदे गटाचे जे काही गायकवाड साहेब आहेत त्यांचे विधान चुकीचे आहेत. काल परवा अनिल बोंडे साहेबांना जे विधान केलं ते चुकीचं आहे. म्हणजे विकासाचा मुद्दा बाजूला ठेवून नको त्या गोष्टी काढायच्या, नको ते विषय पुढं आणायचे आणि सर्वसामान्य माणसाचे विषय बाजूला ठेवायचे, हा या सरकारचा अजेंडा दिसून येत आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात त्यांना लोक मतदान करतील का किंवा त्यांचं बहुमत येईल का अशी त्यांच्या मनात साशंकता असल्यामुळं आज निवडणुकीला सामोरं जात असताना ते थोडं संभ्रमावस्थेमध्ये. मागच्या 4 ते 5 वर्षात देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षाचे एक एक गट म्हणलं तरी अजितदादाचा गट असेल, शिंदे साहेबाचा गट असेल किंवा इतर आमदार असे म्हणून 101 आमदार आपल्या बाजूने घेतले असताना सुद्धा आज भारतीय जनता पार्टीला देवेंद्र फडणवीस साहेबाला जर निगेटिव्ह सर्वे येत असतील आणि स्वतःचं सरकार येईल का नाही याची शाश्वती येत नसेल तर दुर्दैव आहे. कारण आजच्या परिस्थितीला 210 ते 215 आमदार असून सुद्धा जर 60-70 आमदार पडले तरी सरकार यायला पाहिजे, परंतु त्याच्यातून सुद्धा शाश्वती नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जर भारतीय जनता पार्टीला आणि देवेंद्र फडणवीस यांना सरकार स्थापन करायचं असेल तर जे काही महिलाचे जे काही आज लाडकी बहीण योजना जाहीर केली, अशा योजनेवर ते तारून जाण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु मित्रांनो, ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेला जे काही पैसे दिले जातात, ह्या सरकारला इन्कम टॅक्समधून जमा होणारे पैसे दिले जातात. ना देवेंद्र फडणवीस साहेबाच्या घरून दिले जातात, ना शिंदे साहेबाच्या घरून, ना अजितदादाच्या घरून. आणि हा टॅक्स कुठून जमवला जातो? तुमच्या आमच्या खिशामधून. म्हणजे तुम्हाला आम्हाला पेट्रोलमध्ये दर वाढवायचे, डिझेलमध्ये दर वाढवायचे, लोखंडामध्ये वाढवायचे, इतर वेगवेगळ्या गोष्टीवर टॅक्स वाढवायचा आणि त्या वस्तूचे भाव वाढवायचे, त्या ठिकाणाहून पैसा वसूल करायचा आणि आपल्याला वाटेल त्या ठिकाणी काहीतरी योजना जाहीर करून द्यायचा, अशी वस्तुस्थिती आहे. परंतु या योजनेनं हे सरकार तारून जाऊन पुढं या सरकारची सत्ता येईल का, म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिंदे साहेब, अजितदादाची सरकार येईल का, अजून सुद्धा त्यांना शाश्वती नाहीये. आज निवडणुकीला सामोरं जात असताना वेगवेगळ्या योजना जरी सरकार जाहीर करीत असलं तरी शेतकऱ्याला जे काही अपेक्षित आहे ते मालाला भाव देऊ शकलं नाही, जे काही आरक्षणाचे मुद्दे होते ते सोडवू शकलं नाही. ST कर्मचाऱ्यांना विशेषतः जी काही पगारवाढ देणं अपेक्षित होतं त्यांना कुठलीही समाधानकारक पगारवाढ दिलेली नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात राज्य सरकारला निवडणुकीला सामोरं जाताना अडचण निर्माण होईल अशी परिस्थिती दिसून येत आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला या व्हिडिओविषयी किंवा या व्हिडिओत मांडलेल्या चर्चेविषयी काय वाटतं? येणाऱ्या काळात राज्यामध्ये कोणाचं सरकार येईल किंवा येणाऱ्या काळात कोणाचं सरकार आलं पाहिजे असं आपल्याला वाटतं, आणि येणाऱ्या काळात जे काही सरकार येईल ते पुढच्या 5 वर्षात सक्षम टिकेल का, याबद्दल आपण व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अहो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.